Ajit ji or Eknath ji, who do you think is better at communicating?
Let me tell you frankly, uh, they should forgive me. Both are not communicative.
Okay.
Bhajap Shinde गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या त्रिकुटाच्या युतीत जरी सर्व काही सुरळीत असल्याचा दावा केला जात असला तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत केलेल्या धडाडकन विधानामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. The Indian एक्सप्रेसच्या रॅपिड फायर राऊंडमध्ये फडणवीसांना काही सरळ पण तीव्र असे प्रश्न विचारण्यात आले. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यात संवाद कौशल्य कुणाकडे अधिक, असा सवाल आला. यावर मुख्यमंत्र्यांनी क्षणाचाही विलंब न करताना उत्तर दिलं, माफ करा, पण दोघेही चांगले संवाद साधणारे नेते नाहीत, काही खास नाही, असं रोखठोकपणे फडणवीस यांनी उत्तर दिल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी कोण जास्त काम करतो, यावर फडणवीसांनी थेट शिंदेंचं नाव घेतलं. नैसर्गिक आपत्तींमध्ये कार्यक्षमतेच्या बाबतीत एकनाथ शिंदेंची सर अजित पवारांवर असल्याचं त्यांनी मान्य केलं. शिंदेंना आपत्तीत स्वतःला झोकून द्यायला आवडतं असं म्हणत त्यांनी त्यांच्या फील्डवर्कला दाद दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भारी कोण, अजितदादा की शिंदे, असा प्रश्न आल्यावर फडणवीसांनी अगदी भाजपचा झेंडा डोक्यावर घेत आपलं मत मांडलं, भाजपच वरचढ. यावरून हे स्पष्ट होतं की मित्रपक्षांमध्ये सहकार्य जरी असलं तरी स्पर्धा अजूनही प्रखर आहे. त्यानंतर फडणवीसांना विचारलं गेलं की तुमच्या पक्षात मतभेद झाले तर शिंदे की अजित, कुणाचा सल्ला घ्याल? तर त्यांनी म्हटलं, कुणाचाच नाही. मी माझ्या पक्ष नेतृत्वाला अधिक चांगलं ओळखतो, त्यांना मीच सांगतो, दोघांना त्याची विशेष माहिती नसते, असं ते म्हणाले. हे वक्तव्य म्हणजे शिंदे आणि पवार यांना एक हलकासा पण जळजळीत टोला होता. या मुलाखतीनंतर राजकीय चर्चांना नवा रंग मिळालाय. महायुतीतल्या मैत्रीच्या मुखवट्याआड काहीसं तणावाचं वातावरण आहे का? युतीच्या नेतृत्वात संवादाचा अभाव आणि खतखत तर नाही ना? या प्रश्नांची उत्तरं भविष्यातील राजकीय हालचालींमध्ये मिळतील. पण एक गोष्ट निश्चित, फडणवीसांच्या या रॅपिड फायरनं महायुतीच्या गोटात काहीसं तापमान वाढलेलं आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.